शिक्षणाच्या प्रवेशाची मुदत एमबीए विद्यार्थ्यांचा प्रवेशाचा मार्ग मोकळा अभ्यासक्रम मुदत वाढ अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेचा निर्णय महायुती सरकारनं विद्यार्थ्यांना दिलासा एमबीए अभ्यासक्रमासाठी तेवीस ऑक्टोंबर पर्यंत मुदत वाढ महाराष्ट्रात एमबीए आणि या अभ्यासक्रमाच्या प्रवेशाची मुदत सीएटी सेलकडून वाढवण्यात आलेली आहे तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत एम बी ए ची प्रवेश प्रक्रिया सुरू राहणार रा आहे अखिल भारतीय तंत्र शिक्षण परिषदेने तंत्र शिक्षण अंतर्गत येणार या विविध अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी एक महिन्याची मुदत वाढवली हो आहे यामध्ये प्रथम वर्ष आणि द्वितीय वर्ष लॅटरल प्रवेशाची ही मुदत वाढ विद्यार्थ्यांना मिळालेली आहे संस्थात्मक स्तरावर कॅप थेरी नंतर विकत राहिलेल्या प्रथम आणि द्वितीय वर्ष एम बी अभ्यासक्रमाची प्रवेश प्रक्रिया आता तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पर्यंत राबविली जाणार आहे महायुतीत सरकारमुळे विद्यार्थ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे